नमस्कार शेतकरी मंडळी, आज आपण दादा लाड पद्धतीने कापूस लागवडीचं संपूर्ण नियोजन बघणार आहोत आणि हा मी घेतलेला अनुभव आहे. मी स्वतः दोन हजार तेवीसमध्ये दादा लाड पद्धतीने कापूस लागवड केलेली होती. तर आता याची सविस्तर माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्यांनी दादा लाड पद्धतीने लागवड केलेली आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. नक्कीच त्यांना या व्हिडिओतून मोलाचे मार्गदर्शन मिळेल आणि नक्कीच फायदा होईल. तर शेतकरी मंडळी, आता लागवड तर झाल्याच, तरीसुद्धा आता मी लागवडीचे अंतर याबद्दल थोडं सविस्तर सांगतो. बरेचसे व्हिडिओ आहेत आणि बरेचसे सांगणारे सुद्धा आहेत की दादा लाड पद्धतीमध्ये अडीच बाय एक किंवा प पावणे तीन बाय एक, दोन बाय एक अशी लागवड करा. मी सांगतो फक्त तीन बाय एक अशीच लागवड आपण या पद्धतीमध्ये करू शकतो. याच्यापेक्षा कमी अंतरात लागवड करू नका, खूपच नुकसान होते. मी माझ्या शेतामध्ये एक एकर क्षेत्रात पावणे तीन बाय एक अशी लागवड करून बघितली, पण इतका म्हणजे तुम्हाला सांगतो इतकी पातेगळ आणि इतकी बोंडसड आणि इतकी दाटी होते की पश्चाताप होतो अक्षरशः ही लागवड करण्याचा. आणि ज्या क्षेत्रात मी तीन बाय एक अशी लागवड केली होती त्या क्षेत्रातलं एकदम जबरदस्त मला रिझल्ट आला आणि उत्पन्नही चांगलं मिळालं. तर लागवड करताना दोन ओळीतील अंतर हे तीन बाय एक असावंच, याच्यापेक्षा कमी नकोच. आणि आता दुसरा मुद्दा यातला की जेव्हा आपण समजा लागवड करतो त्यावेळेस आता आपण वाणसुद्धा त्या लागवडीसाठी योग्य निवडणं गरजेचं आहे. याच्यात उभाट वाढणारे वाण निवडा. आता त्यातलं एकच सध्या माहिती असलेलं मला वाण जे आहे ते यू एस सत्तर सदुसष्ट हे उभाट वाढणारं वाण आहे आणि याला पाला पण कमी आहे, त्यामुळे हवा खेळती राहते आणि सूर्यप्रकाश मिळतो, त्याने पातेगळ व बोंडसड होण्याचे प्रमाण नक्कीच कमी होते. आता आपला पुढील मुद्दा हे झालं वाणाचं. वाण जर तुम्ही कबड्डी किंवा सहाशे एकोणसाठ राशीची असे जास्त दाटणारे व डेरा करणारी लागवड वाण निवडले तर नक्कीच यात दाटी होणार व पातेगळ व बोंडसड नक्कीच होणार व नुकसान होणार. तर शेतकरी मंडळी, पुढील जे आता आपण बघितलं अंतर दोन्ही ओळीतील आणि वाण निवडणे. आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा याची गळफांदी कट करणे. गळफांदी कट करणं होणार असेल तरच ही लागवड करा, अन्यथा आपली पारंपरिक लागवड चार बाय एक, साडेतीन बाय एक, साडेचार बाय एक जे करत असाल ती करा. कारण की याच्यात फांद गळफांदी कट करणं अत्यंत गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. आता ही गळफांदी कट गळ केव्हा करायची? आता गळफांदी तर सगळ्यांनाच माहिती, आता ज्या डोम फांद्या येत्या खालून झाडासारख्याच वर शेंड्यापर्यंत येत्या त्याला आपण गळफांदी म्हणतो. आता ती गळफांदी कट केव्हा करायची, जेव्हा आपल्या लक्षात येईल की हा आता ही गळफांदी निघली त्यावेळेस आपण गळफांदी कट करू शकतो. किंवा गळफांदी, आता गळफांदी अशी वेळेनुसार जर सांगायचं म्हण ठरलं तर आपण चाळीस दिवसापासून तर साठ दिवसापर्यंत गळफांदी कट करू शकतो. आता गळफांदी कट करणं गरजेचं आहे हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर आपला पुढील मुद्दा येतो तो खत व्यवस्थापन. आता खत व्यवस्थापन करताना तुम्ही जर लागवड करते वेळेस खत टाकलं दहा सव्वीस सव्वीस एक बॅग टाका. जर आता लागवड करते वेळेस टाकेल नसेल तर आता दहा सव्वीस सव्वीस एक बॅग आणि पंचवीस किलो युरिया. युरिया जर नाही टाकला पहिल्या खत खताला तरी चालेल, फक्त दहा सव्वीस सव्वीस एकच बॅग टाका. जास्त खत या लागवडीत लागत नाही. हा याचा एक प्लस पॉईंट म्हणजे मुख्य फायदा शेतकऱ्यासाठी की या लागवडीमध्ये खताचा वापर खूप कमी कर करण्यात येतो आणि कमी केला तरीही उत्पन्न अतिशय चांगले मिळतं. कारण याचे आपण शेंडे खुडणे, गळफांदी कट करणे, त्यामुळे जी झाडाला ग्रोथसाठी आवश्यक असतं तेवढं खत हे एकरी एक बॅग टाकलं तरीही भागून जातं. आता दुसरं खत व्यवस्थापन करताना तुम्ही परत एक बॅग किंवा दीड बॅग करा, दीड बॅग किंवा दोन बॅग, असं तुम्ही दोन बॅगपर्यंत खत व्यवस्थापन करा व त्यासोबत फक्त युरिया ही एकरी अर्धी बॅग बस इतकंच टाका. कारण युरिया जास्त गरज नाही. कारण काय होतं, आपण गळफांदी कट केलेली असती त्यामुळे जमिनीतून जे अन्नद्रव्य मिळतं ते पूर्णपणे झाडाला शेंड्यापर्यंत सारखं मिळतं व झाडाची चांगली ग्रोथ होती व चांगलं खत झाडाला मिळतं. त्यामुळे युरिया पंचवीस पंचवीस किलोच एकरी टाका. आता आपला पुढील मुद्दा शेतकरी मंडळी, पुढचा विषय असा की याच्यात खत तर कमीच लागतं आणि आता शेंडे खुडणं. आता शेंडे आपण तीन फुटाची सरकी झाली ना तेव्हाच खुडा, कारण की तीन फुटाच्या सरकीतच का म्हणतोय मी, कारण की आपल्याला जेव्हा आपण शेंडे खुडतो तीन फुटाचा तीन फूट सरकी असताना कपाशी आपल्याला वाटतं त्यावेळेस की नाही खूपच हाईट याची कमी होते, पण मी अनुभव घेतला आहे, मी तीन फुटातही शेंडे खुडलेत आणि जेव्हा मी खुडलेत तेव्हा मलाही वाटलं की नाही खूप छोटं होतं आहे आणि मी अर्धा एकर असं खुडल्यानंतर मी बंद केले शेंडे खुडणे आणि नंतर चार फुटाची सरकी झाल्यावर बाकीचे शेंडे खुडले. तर तुम्हाला सांगतो, ज्या क्षेत्रात तीन फुटावर शेंडे खुडले त्या क्षेत्रातल्या कैऱ्या, त्याचे बोंड, बोंडाचे वजन आणि त्या त्या क्षेत्रात शेंड्यापासून तर बुडापर्यंत लागणारे ऊन व हवा, प्रकाश संश्लेषणची जी प्रक्रिया असते ती उत्तम होते. आणि ज्या क्षेत्रात चार फुटावर शेंडे खुडण्यात आले त्या क्षेत्रात साहजिकच आहे, जर एक फूट झाड वाढलं तर पाला ते सर्व वाढलं तर खालच्या एक फुटाला कमी हवा पर सूर्यप्रकाश मिळणार, त्यामुळे बोंडसड होण्याचे प्रमाण आणि पाते गळण्याचे प्रमाण हे जास्त होते व परिणामी आपल्याला नुकसान सहन करावं लागते. आता हे झालं शेंडे खुडण्याचं. शेंडे खुडण्याला आपण तीन फुटानंतर टाळाटाळ करू नका, तीनच फुटात शेंडे नक्की खुडा आणि खत हे दोनच वेळेस टाका. दोन वेळेसच्या खतामध्ये पहिला लागलेला आपला माल उत्तमरित्या चांगल्या कैऱ्या पोसून चांगल्या चांगलं वजन मिळून चांगला आपल्याला कापूस होणार. हे झालं आपलं खत व्यवस्थापन व शेंडे खुडणं. आता फवारणी व्यवस्थापन. आता फवारणी व्यवस्थापन जर आपलं जे पारंपरिक आहे तेच आपल्याला करणे गरजेचं आहे. पण यामध्ये आपण जे समजा आपल्या सहा फवारणी होत असेल तर आपल्याला या कपाशीमध्ये शेंडी खुडेला असल्यामुळे आपल्या चार फवारणीतच आपला कापूस निघतो, जास्त खर्च करण्याची गरज नाही. तर शेतकरी मंडळी, मी जो अनुभव घेतला आहे तो मी आज तुमच्यापर्यंत शेअर केला आहे. नक्कीच वाण निवडताना, शेंडे खुडताना आणि खत व्यवस्थापन आणि दोन वळीतील अंतर हे एकदम परफेक्ट मी सांगितले त्या पद्धतीने करा. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. तुम्हाला याच्यातून जर तुम्हाला माहिती असेल किंवा तुम्ही कमी अंतरात जास्त उत्पन्न घेतलं तर कसं घेतलं हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Shetkari Maharashtracha या चॅनलला आपण सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढेही मी अनुभव घेतलेलेच व्हिडिओ अपलोड करणार आहे व नक्कीच शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. तर परत भेटूया एका अनुभव घेतलेल्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.